नमस्कार. तर हे पहा, एकदम मस्त अशी खुसखुशीत आणि झटपट बनणारी कडकणि केलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी एका बोटाने सुद्धा अलगद तुटतीये, इतकी छान कडकणि झालेली आहे. तर नवरात्रीसाठी खास खुसखुशीत आणि पटकन बनणाऱ्या कडकण्या करणार आहोत. तर इथे घेतलेला आहे मी एक वाटी मैदा, एक वाटी कणिक, पाऊण वाटी घ्यायचा आहे गूळ, दोन ते तीन चमचे घ्यायचा आहे बारीक रवा. तर चला आपण कडकण्या कशा करायच्या ते पाहूयात. इथे तुम्ही मैद्याऐवजी दोन्ही वाट्या कणिक घेतली तरी चालेल. तर आता इथे मी एका छोट्या पातेल्यामध्ये पाऊण वाटी गूळ घेते. तर जेवढा गूळ घेतलेला आहे तेवढंच पाणी घालायचं आहे, म्हणजेच पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, पाऊण वाटीच पाणी घालायचं आहे. आणि आता हे गॅसवरती ठेवून आपल्याला यातील गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, याचा आपल्याला पाक बनवायचा नाही. गॅस चालू करून फक्त आपल्याला यातील गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अजून यातील गूळ विरघळलेला नाही. आणखीन पाच मिनिट आपण याला एक उकळी काढणार आहोत. तोपर्यंत मी एक वेलची घालते यामध्ये. तर वेलची घातल्यानंतर अगदी पाच मिनिट गॅस चालू ठेवायचा आहे. गूळ संपूर्ण विरघळला की आपल्याला लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि आता हे पातेलं मी खाली काढून थंड करायला ठेवते. तर गुळाचं संपूर्ण पाणी थंड झाल्यानंतर आपण कडकण्याचं पीठ मळणार आहोत. तर साधारणतः एक दहा मिनिटानंतर आपण पीठ मळून घेऊयात. तर कडकणी खुसखुशीत होण्यासाठी एका छोट्या कढईमध्ये मी चार चमचे तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तोपर्यंत एका बाउलमध्ये मी एक वाटी कणिक घेते, एक वाटी मैदा घ्यायचा आहे, त्यामध्ये घालायचा आहे दोन ते तीन चमचे बारीक रवा, चवीनुसार घालायचा आहे मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेते. आणि यामध्ये घालायचं आहे कडकडीत तेलाचं मोहन, यामुळे कडकणी अतिशय खुसखुशीत होते. तर हे गरम असल्यामुळे मी थोडंसं चमच्याने मिक्स करून घेते. आता आपण जे गुळाचं पाणी बनवून ठेवलेलं होतं तर ते अगदी थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आहे. आणि या पिठाचा आपल्याला घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आपल्याला घट्ट गोळा बनवायचा आहे, त्यामुळे गुळाचं पाणी जे आहे ते अगदी थोडं थोडं करून दोन ते तीन वेळेस यामध्ये घालायचं. पहिल्यांदा एकदा संपूर्ण गुळाचं पाणी ना-, नाही घालायचं. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी मी दोन वेळेस थोडं थोडं करून यामध्ये गुळाचं पाणी घातलेलं आहे. आता याचा घट्ट गोळा मळून घेते आणि गोळा मळून झाल्यानंतर याला मी अर्धा तासासाठी बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपलं पीठ छान मुरतं आणि कडकण्यासुद्धा छान होतात. तर हे पहा अर्धा तास झालेला आहे.
पुन्हा एकदा आपण पीठ मळून घेतलेलं आहे हलकंसं आणि याच्या एकदम छोट्या छोट्या अशा गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी संपूर्ण पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घेते. तर पीठ आपलं इतकं छान झालेलं आहे की कडकणी लाटताना ना आपल्याला तेलाची गरज आहे ना पाण्याची गर ना पिठाची गरज आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला हवी तितकी पातळ एकदम कडकणी लाटून होते, अजिबात कुठेही चिरत नाही आहे. त्यामुळे आपलं पीठ खूप छान झालेलं आहे आणि शक्यतो कडकणी ही खूप पातळच लाटावी. तर कडकणी फुगू नये म्हणून या कडकणीला तुम्ही काट्या चमच्याने वेचसुद्धा पाडून घेऊ शकता, पण याची काही गरज नाही आहे. कारण जर का पीठ भिजवताना जर का व्यवस्थित भिजवलं तर पुन्हा हे सर्व करण्याची गरज लागत नाही आणि कडकणी अतिशय छान होते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता कडकडीत तेलामध्ये मी कडकणी तळून घेणार आहे. फार वेळ लागत नाही, अगदी कडकण्या पटापट तळून होतात. फक्त तेलाचं टेम्परेचर मेंटेन करायला हवं. तर याच पद्धतीने मी संपूर्ण कडकण्या तळून घेणार आहे. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आज मी कडकणीची रेसिपी दाखवली आहे. प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर thank you so much.